ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या समाजकंटकावर कडक कारवाई करून हाकेंना अतिरिक्त पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी सकल धनगर समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे ओबीसी नेते लक्ष्मण हाके महाराष्ट्रभर ओबीसी समाजातील सर्वांना एकत्र करण्यासाठी सभा घेत आहेत आंदोलन करत आहेत या आंदोलनामुळे सर्व ओबीसी समाज एकत्र येत आहे हे पाहूनच काही समाजकंटकांनी लक्ष्मण हाके व त्यांच्या सहकाऱ्यांवर हल्ले करण्याचा सा प्रकार चालू केला आहे ही अतिशय निंदनीय घटना आहे या घटनेचा सकल धनगर समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात येते हाकेंच्या वाहनावर लाट्यांनी हल्ला केला आहे हाके हे लोकशाही मार्गाने ओबीसी हक्कासाठी महाराष्ट्रभर दौरे करत आहेत हाके केवळ ओबीसींच्या न्याय हक्कासाठी ते संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत असताना काही समाजकंटक त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करत आहेत आजपर्यंत त्यांच्यावर नऊ वेळा असे हल्ले झालेले आहेत अद्यापर्यंत एकाही हल्ल्यातील हल्लेखोरांवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही आम्हा असा प्रश्न पडतो की महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था आहे का एवढ्या मोठ्या घटना घडूनही गृहमंत्री तथा मुख्यमंत्री गप्प का आहेत पोलिसांकडून हल्लेखोरांवर का कारवाई केली जात नाही असा आमचा सवाल आहे त्याचबरोबर धनगर समाजाचे नेते घनश्याम हाके यांच्यावरही खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा व लक्ष्मण हाके यांना तात्काळ अतिरिक्त पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी सकल धनगर समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आला यापुढे धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांवर व नेत्यांवरील हल्ले धनगर समाज खपवून घेणार नाही हाके यांच्या समर्थनार्थ धनगर समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा धनगर समाजाच्या वतीने देण्यात येत आहे यावेळी धनगर समाजाचे नेते नरेंद्र काळे चेतन नरोटे अर्जुन सलगर राम वाक्से उमेश कोळेकर राज बंडगर मनीषा माने सिद्धारु बेडगनूर देवेंद्र मदने सोपान खांडेकर डी पांढरे विनोद मोठे बिराप्पा बंडगर सुजित कोकरे नारायण माने शिवाजी काकडे शेखर बंगाळे गोविंद धुळे संदीप धायगुडे सोमनाथ पांढरे यांच्यासह धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांच्यावर आता पातळीमध्ये झालेला हा नववा हल्ला आहे आणि आतापर्यंत झालेल्या हल्ल्यांमध्ये शासनाने कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई केली नसल्यामुळे हल्लेखोरांचं मनोबल वाढत चाललेलं आहे आणि हटकेसरांवर वारंवार हल्ले होत चाललेले आहेत आम्ही शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत तुम्ही वेळीच दखल घ्या हटकेसरांच्या सुरक्षेमध्ये वाढ करा आणि हल्लेखोरांना कायद्याचा जो काय आहे तो जर बसवा अन्यथा अन्यसी समाज हा होईल आणि मग ह्या आंदोलनाला लागेल त्यामुळे योग्य वेळी या गोष्टीवर पावलं उचलणं फार महत्वाचं आहे नेमकं काय सांगाल आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलं आहात आणि एक निवेदन दिलेलं आहे त्यांच्यावर आतापर्यंत नऊ हल्ले त्या नऊ हल्ल्यामध्ये ठोचपणे कारवाई कुणावधी झाली नाही काल जो हल्ला झाला हा अतिशय म्हणजे पोलीस संरक्षणात असताना जो हल्ला झाला ते अतिशय निंदनीय तर सर्वप्रथम आम्ही सखल धनगर समाज म्हणून या सर्व गोष्टीचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळात तरी असे हल्ले होऊ नये त्यांच्या सुरक्षेची खूप वाढ व्हावी ज्यासाठी आम्ही आत्ता ज्यांनी हल्ले केले ते नऊ हल्ले ज्यांनी केले त्या सगळ्याच्या मुळा मुळाशी जाऊन या सगळ्या नोट कारवाईवादीच्या दृष्टीने त्या सुंदर बक्त पक्षाचे असताना सुद्धा केवळ समाजासाठी एकत्र आलात असं चित्र दिसतंय नेमकं काय सांगाल कोणती मागणी असेल शासनाकडे समाज नेते निर्दयी होतं महाराष्ट्र उभे असताना आपला बक्त नवीन नवा हल्ला तंत्र आहे हे काय पारंपरिक लोकांना वाटतं की लक्ष पक्षासाठी खुले नाही रिपब्लिकन संघटना एकत्र येऊ नये त्यांना आहे त्यामुळे आता नवा हल्ला आहे आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षाला असले होते धनगर समाज ह्या आई आहे आणि पक्ष हा वेगळा असतो तर ज्या समाजभर अन्याय होईल त्या ठिकाणी पक्ष न बघता त्या समाजाला प्राधान्य दिलं पाहिजे पुन्हा सगळ्या समाजाचे आपले पक्ष लक्ष्मण साहेब हक्के हे महाराष्ट्र करत असताना हा नववा हल्ला त्यांच्या जर जीवाला बरं वाईट झालं शासन या ठिकाणी त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे असं होत असलं असं वाटत नाही समोरचे जेव्हा वादग्रस्त हल्ले करतात बोलतात तेव्हा तुम्हाला दिसत नाही लक्ष्मण सरे एकटे बोलतात का जर समोरचा बोलून त्या प्रति हल्ला फेक करणारच आपण अधिकार आहे लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही ज्या हल्ला करता एका विशिष्ट समाजात टार्गेट करता त्यांना हे नव्हता ते ज्या ज्या गावातील त्या ठिकाणी तुम्ही दगडफेक करता आता आम्ही दगड खायचे का शासन म्हणून तुमचं काम आहे जर लक्ष्मी नाटके त्या भागामध्ये जात असताना पोलीस बंदोबस्त तुम्ही त्यांच्या असताना दगडपेठ करता ही लोकशाही आहे का लक्ष्मी नाटकेंच्या जीवाला बरं वाट झालं रोविंद समाज पेटल्याशिवाय राहणार नाही